नमस्कार. सत्यजितचं वागणं खूपच विचित्र असतं, त्यामुळे देविका लगेच निरूपाला म्हणते, आई तुम्ही असं कसं काय सहज तुमच्या कानातले दिलेत? आई तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघ देविका, त्या पनवतीच्या वाटेला जाऊ नकोस. त्यावेळेला पंकज बोलतो, आई का का त्याच्या वाटेला जायचं नाही? तू असं का सांगतेस? हे बघ मम्मा, उगाचच त्याचा शहाणपणा सहन करू नकोस. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, पंकज तू शांत बस आणि बबड्या तू या बाबतीत नाही बोललास ना तर बरंच होईल. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. बबड्या तू असं कसं काय वागू शकतोस? अरे जरा विचार कर काय होऊ शकतं ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा काय होईल? तेव्हा लगेच निरूपा बोलते, इतक्या वर्षाचं सत्य मी लपवून ठेवलंय. तुला आठवतंय ना लहानपणी गाडी कोण चालवत होतं आणि कुणामुळे तो ॲक्सिडेंट झाला होता? तेव्हा मात्र देविकाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि देविका म्हणते, आई एक मिनिट, म्हणजे तो ॲक्सिडेंट सत्यजितमुळे नव्हता झाला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही ना, या या बबड्यामुळे झाला होता. पण त्या सत्यजितला मी बरोबर अडकवलं होतं आणि आता जर का मी उगाचच त्याच्यासमोर मोठेपणा केला आणि त्यांनी जर का तोंड उचकटलं तर काय होईल देविका, विचार कर. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आई म्हणजे तो सत्यजित निर्दोष आहे? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो, त्यांनी काहीच केलेलं नाही. तेवढ्यात मात्र सुधाकर रावांनी निरूपाचं बोलणं ऐकलेलं असतं आणि ते मोठ्याने ओरडतात, निरूपा. तेव्हा मात्र निरूपा, पंकज आणि देविका पायाखालची जमीनच सरकलेली असते. देविकाला खूपच भीती वाटत असते. त्यावेळेला निरूपा बोलते, अहो एवढ्या मोठ्यानी काय ओरडता, हळू बोला की. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, लाज नाही वाटत तुला? अगं माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळलीस. अगं असं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला निरूपा बोलते, पुरे, आता झालं गेलं विसरा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, गप्प बस, झालं गेलं विसरू म्हणजे? अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? अगं तुझ्या या नालायक कार्ट्याला वाचवण्यासाठी तू माझ्या सत्याचा जीव असा धोक्यात टाकलास. अगं त्याचं बालपण तू नाहीसं केलंस. निरूपा मी तुला सोडणार नाही. आणि सुधाकरराव निरूपाला खेचत खेचत बेडरूम बाहेर आणतात आणि निरूपाला जोरात ढकलतात. तेव्हा मात्र निरूपा तोंडावर आपटलेली असते. तेवढ्या तिथे सत्यजित, मीरा आलेले असतात. मीरा लगेच सुधाकररावांना बोलते, बाबा हो काय झालंय, तुम्ही त्यांच्याशी असं का वागताय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, खरं तर पापी आहे पापी. अगं पनवती हा नाही तर पनवती ही आहे. अगं निरूपा, मीराला आणि सत्यजितला पनवती म्हणत असतेस ना, पण या घराला लागलेली कीड आहेस तू, कीड.
खरं तर आई म्हणण्याच्या लायकीचीच नाही, पण तुझा हा बबड्या करून सवरून सुद्धा स्वतःला खूपच मा झाल्यासारखा वागतोय. अरे जरा तरी लायकीत राहा स्वतःच्या. पंकज, मला खरंच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. अरे तू असा कसा काय वागू शकतोस? एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. सगळं करून सवरून तुम्ही माझ्या सत्यजितला गुन्हेगार ठरवलं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित म्हणतो, बाप शांत हो बाप, हा बघ हा विषय उगाचच समोर यायला नको. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, सत्यजित अरे गप्प बस, हा विषय समोर यायला नको म्हणजे हा विषय समोर आलाच पाहिजे, त्याशिवाय कोणालाही अक्कल येणार नाही. अरे ही निरूपा सारखी माझा बबड्या माझा बबड्या माझा बबड्या करत असते आणि ही देविका या निरूपाला साथ देत असते. काल परवा आलेली ही पोर माझ्या सत्यजितला नाही नाही ते बोलत असते. हिची हिंमतच कशी होते? पण देविका, आता कळलंय ना स्वतःच्या नवऱ्याची लायकी? मग देविका तसं वागायचं, आणि तसं जर का नाही वागलीस ना तर मी काय करेन ना ते तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते आणि देविका मोठ्याने बोलते, बाबा प्लीज, काहीही केलेलं नाही, उगाच त्याच्यावरती कसलाही आरोप करू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, बरोबर, चोराच्या उलट्याच बोंबा, कितीही काही झालं तरी कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती कितीही सरळ करण्याचा प्रयत्न केला ना तरी होत नाही, तशी गत आहे तुमच्या तिघांची. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, बाबा प्लीज माइंड your language, तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका तुला समजतंय का तू कोणाशी बोलतेस? बाबांशी बोलतेस तू, आणि या भाषेत बाबांशी बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ग देविका, आणि तसंही देविका तुझी लायकी काय आहे ना ती मला चांगलीच माहिती आहे, आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, माझ्या जर का सत्यजितच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी अशी काही गत करेन तुझी की तू कधीच थोबाड उचकटू शकणार नाहीस. तेव्हा मात्र सुधाकररावांचं हे वागणं बघून निरूपा चांगलीच घाबरते. त्यावेळेला निरूपा बोलते, अहो अहो माफ करा मला, त्यावेळेला मला जे सुचलं ते मी केलं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पण बाबा काय झालंय? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा अगं एक नंबरची हलकट बाई आहे ही. अगं या बबड्यांनी लहानपणी तो ॲक्सिडेंट केला होता, पण माझ्या पंकज माझ्या सत्यजितवर टाकला. आणि खरं सांगायचं तर ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. या बाईला कधीच साथ द्यायला नको. निरूपा अगं जरा तरी विचार करायचा ना. त्यावेळेला लगेच मीरा निरूपाजवळ जाते आणि निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्ही जरासुद्धा विचार केला नाही. बाईसाहेब अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा.
कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच बाईसाहेब म्हणतात, हे बघ, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, गप्प बसा. आजपर्यंत माझ्या नवऱ्यावरती नाही नाही ते बोलत आलात, माझ्या नवऱ्याचा अपमान करत आलात, पण आता नाही हा. आता माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही. आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा तुम्हाला अशी काही शिक्षा देईन की तुम्ही कधीच तोंड उचकटवू शकणार नाही. तेव्हा लगेच पंकजमध्ये पडतो. त्याच वेळेला मीरा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली पंकजच्या देते आणि पंकजला बोलते, लायकीत राहायचं. खुनी माझा नवरा नाही तर खुनी तू आहेस. अरे तुला लाज वाटायला पाहिजे, लाज. जेव्हा यांना तू जेलमध्ये जाताना बघितलंस तेव्हा तुझं तोंड काय शिवलेलं होतं का? तुझ्या तोंडातून एकही शब्द कसा आला नाही? मला खरं तर तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. आणि मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू जाऊ देत ना गं, कशाला लहानपणीच्या गोष्टी उघडून काढतेस? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, प्लीज तुम्ही जरा शांत बसाल का? अहो लहानपणीच्या गोष्टी उघडून काढतेस म्हणजे? खरं सांगायचं तर बस करा, आता तर पुरेच झालं. आता काहीही झालं तरीसुद्धा मला कोणतीच गोष्ट पटणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता कोणती गोष्ट पटायचा प्रश्नच येत नाही. आता तर सगळंच संपलंय. मी तर आता कोणावरती विश्वासच ठेवू शकत नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ग मीरा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या निरूपाचं तोंडसुद्धा बघायचं नाही. आणि सुधाकरराव निरूपाला घराबाहेर ढकलतात आणि निरूपाला म्हणतात, तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सहजासहजी निरूपा, पंकज आणि देविका घरातून निघून जातील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.